पराभवानंतरही आक्रमक सूर, डॉक्टर मोहम्मद नदीम यांची सत्ताधाऱ्यांवर टीका. आम्ही विकासावर लढतो, प्रतिस्पर्धी सत्ता टिकवण्यावर डॉक्टर नदीम. जहागीरदारी राजकारणाचा आरोप, पराभवानंतरही डॉक्टर नदीम यांचा हल्लाबोल. सत्तेसाठी वापरलेल्या साधन सामुग्रीला जनता भाळली, डॉक्टर नदीम यांचा टोला. रक्ताचं पाणी केलं तरी निकाल बदलला नाही, डॉक्टर नदीम. तीस पस्तीस वर्षांचा संघर्ष, विरोधक म्हणूनही लढा सुरूच राहणार. सत्तेत नसू तरी जनतेसाठी आवाज उठवणार, डॉक्टर नदीम. पाणी सवलतीचा अजेंडा, पराभवानंतरही पाठपुरावा करणार. अन्यायाविरोधात संघर्ष सुरूच, डॉक्टर नदीम यांची ठाम भूमिका. पराभव स्वीकारला, परंतु राजकीय धार कायम. निकालानंतर विरोधी पक्ष अधिक आक्रमक, पुसदच्या राजकारणात नवा सूर. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत पराभव स्वीकारल्यानंतरही महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी दिलेली प्रतिक्रिया ही केवळ पराभवाची कबुली न राहता थेट राजकीय टोलेबाजी आणि सत्ताधाऱ्यांवर केलेले आरोप अशी ठरली आहे. कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी रक्ताचं पाणी केलं, लोकांपर्यंत पोहोचून कामं केली. आम्ही विकासाच्या नावावर लढलो, मात्र प्रतिस्पर्ध्यांनी जहागीरदारी आणि सत्ता टिकवण्यासाठी लढा दिला, तो त्यांचा व्यवसाय आहे, असा थेट आरोप त्यांनी केला. सत्ता टिकवण्यासाठी वापरलेली साधन सामुग्री आणि ताकद याला जनता भाळली असावी, असा टोला लगावत त्यांनी अप्रत्यक्षपणे निवडणूक व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. दरम्यान गेली तीस ते पस्तीस वर्ष नगरपालिकेत विरोधक म्हणून काम केल्याचा उल्लेख करत यापुढेही लोकांनी दिलेली जबाबदारी स्वीकारून जनतेच्या समस्यांसाठी लढा सुरूच राहील, असा विश्वास डॉक्टर नदीम यांनी व्यक्त केलाय. नगरपालिकेचे उत्पन्न वाढवून नागरिकांना पिण्याच्या पाण्यात सवलत मिळावी हा आमचा अजेंडा होता आणि सत्तेत नसलो तरी त्यासाठी पाठपुरावा करू, असं त्यांनी स्पष्ट केलंय. जनतेवर अन्याय होऊ देणार नाही, पुसदच्या विकासासाठी आवाज उठवत राहू, अशी ठाम भूमिका मांडत त्यांनी स्वतःला केवळ पराभूत उमेदवार नव्हे तर आक्रमक आणि सजग विरोधक म्हणून पुढे आणले असल्याचं या प्रक्रियेतून स्पष्ट होत आहे. Sattashahi news चॅनल प्रतिनिधी राहुल सुरोशे, पुसद.
अ, परिश्रमाची होती का लढाई?
परिश्रमाची लढाई होती. जेव्हा विकासाचा विषय असते तेव्हा परिश्रमाची पण लढाई असते. म्हणून मागील तीन वर्षापासून ज्या प्र ज्या पद्धतीने मी स्वतः ॲक्टिव्ह आहे आणि मागील किती वर्षापासून नाईक परिवारवर जनतांना खूप विश्वास.
मला माझ्या पक्षाच्या हिशोबानं माझ्या कार्यकर्ते, पक्षाला मदत सह मदत करणारे नागरिक, त्या ठिकाणी आमच्या आघाडीतले सर्व नेते, त्या लोकांनी पूर्णपणे त्या ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांना अप्रोच करणं आवश्यक होतं त्या ठिकाणी लोकांपर्यंत आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी पोहोचवली, लोकांना अप्रोच केलं, कार्यकर्त्यांनी नेत्यांनी रक्ताचं पाणी केलं, त्या ठिकाणी लोकांनी मेहनत घेतली, त्या ठिकाणी जाऊन कामं केलं. परंतु एखाद्या वेळेस त्यांनी जे ज्या पद्धतीनं आम्ही लढलो एक विकासाच्या नावावर लढलो आणि आमचे प्रतिस्पर्धी जे होते ते आपली जागीर सत्ता टिकवण्यासाठी लढले. तो त्यांचा बिझनेस आहे. आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला माहीत आहे की कशा पद्धतीचे त्याने साधन सामुग्री आणि काय त्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. तो त्याला म्हणजे थोडासा लोक थोडासा कुठेतरी बली पडले असतील.
आपल्या जे काही नागरिकांच्या समस्या सोडवण्याच्या जे उपाययोजना आपण सुचवल्या होत्या, आता तुम्ही सत्तेत नाही आहात, तर विरोधक म्हणून तुम्ही त्या पूर्ण करण्यासाठी काय भूमिका राहील?
विरोधक म्हणून गेल्या तीस पस्तीस वर्षापासून त्या नगरपालिकेमध्ये आज विरोधक म्हणून मी त्या ठिकाणी माझी जबाबदारी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मी पार पाडित आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून जी मेहनत मी घेतलेली आहे, कामं केलेली आहे, त्याच हिशोबात त्याचीच पावती म्हणून लोकांनी मला या ठिकाणी जे मतदान इतक्या मोठ्या संख्येत दिलेलं आहे. आणि निश्चितपणाने लोकांनी माझ्याकडे ते विरोधी पक्ष किंवा विरोधक म्हणून बी सध्या जे जबाबदारी दिलेली असेल, लोकांच्या नागरिकांच्या समस्यांसाठी जे मी जसं लढत आलेलो आहोत त्या पद्धतीने मी लढत राहणारच आहे.
मोफत पाणीपुरवठा करणार असल्याचं आपल्या अजेंड्यामध्ये होतं, तो पूर्ण करण्यासाठी आपण कसा पाठपुरावा करणार?
हे बघा, आता असं आहे की सत्ताधारी मंडळी आहे, शासनमध्ये ते सत्तेत आहेत. आमच्याकडे जे आहे की जे आवक होणार आहे, समजा नगरपालिकेची जी उत्पन्न आहे, तर आम्ही अशी भूमिका होती की ते नगरपालिकेचे उत्पन्न इतर मार्गाने वाढवून सर्वसाधारण नागरिकांना त्यांचं ते आपल्याला सवलत द्यावी अशी भूमिका होती. त्यासाठी बाकीच्या गोष्टीमध्ये तर आम्ही काही लोकांच्या जे प्रश्न आहे, लोकांवर अन्याय होणार नाही, लोकांच्या जे ज्या पद्धतीने सकारात्मक आणि जे त्या लोकांच्या ना विकासासाठी जे करायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही ते सुचवत राहू, मेहनत करत राहू. परंतु नगरपालिका म्हणजे जे आहे तर त्यामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न त्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही मांडू.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.